राज्याच्या अधिवेशनाचा आज चौथा दिवस असून विधानसभेत लक्षवेधीच्या माध्यमातून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. अपात्र ठरत असलेल्या लाडक्या बहिणींचा मुद्दा आज विधानसभेत लक्षवेधी दरम्यान चर्चेला येणार आहे. याचसोबत राज्यात अवैधरित्या सुरू असलेल्या डान्स बारचा मुद्दा सुद्धा विरोधक उपस्थित करणार आहेत. पीओपी गणेश मूर्तीवरून सुरू असलेला वाद, शेतकरी कर्जमाफी धान, सोयाबीन, कापसाची रखडलेली खरेदी या मुद्द्यांवरून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. लक्षवेधीच्या माध्यमातून विरोधक सरकारला घेरणार आहेत. त्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. लाडक्या बहिणींचा मुद्दा लक्षवेधी दरम्यान चर्चेला येणार आहे. या दरम्यान काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. राज्याचा अधिवेशनाचा आज चौथा दिवस आहे. कालचा दिवस सुद्धा नाट्यमय घडामोडीने रंगला होता आणि आज चौथा दिवस आहे. या चौथ्या दिवशी आता लक्षवेधीच्या माध्यमातून विरोधक हे सरकारला घेरण्याच्या तयारीत आहे. यामध्ये अपात्र ठरत असलेल्या लाडक्या बहिणींचा मुद्दा आज विधानसभेत लक्षवेधी दरम्यान चर्चेला येणार आहे. यासोबत अन्य काही महत्त्वाचे राज्याचे मुद्दे आहेत. राज्यात अवैधरित्या सुरू असलेल्या डान्स बारचा मुद्दा सुद्धा यावेळी विरोधक उपस्थित करणार आहेत. या व्यतिरिक्त पीओपी गणेश मूर्तीवरून सुरू असलेला वाद आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीचा मुद्दा हा पुन्हा आज लक्षवेधी दरम्यान उपस्थित केला जाऊ शकतो. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी विधान भवनातून आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्या सोबत जोडलेत. धनंजय, खरं तर आज अधिवेशनाचा चौथा दिवस आहे. लक्षवेधीच्या माध्यमातून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. आजच्या दिवसभरात नेमक्या काय घडामोडी घडू शकतात?
कारण नक्कीच आपण जर पाहिलं तर आजचा चौथा दिवस आहे अधिवेशनाचा आणि आजच्या या चौथ्या दिवशी सुद्धा अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे, कारण की ज्या अपात्र होत असलेल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, त्याचबरोबर असे अनेक मुद्दे आहेत. छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, या सगळ्या संदर्भात एक कायदा तयार करण्यात यावा, असे अनेक मुद्दे आहे. आणि त्याचबरोबर लक्षवेधी आज बरेच आमदार जे आहेत ते लक्षवेधी मांडणार आहेत, त्यांच्या मतदारसंघातले विषय हे आजच्या या विधानसभेच्या कामकाजात मांडणार आहेत. त्यामुळे यावेळेस सुद्धा विरोधक जे आहेत ते लक्षवेधीच्या माध्यमातून सरकारला घेरण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे अशा अनेक मुद्दे जे आहेत ते आजच्या या विधानभवनाच्या आजच्या कामकाजात आहेत आणि ते चर्चेचा विषय सुद्धा आहे. त्याचबरोबर सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा अमानुष मारहाण झालेल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे, तसं ट्विट हे अंजली दमानिया यांनी केलेलं आहे. त्यामुळे तोही मुद्दा आजच्या या कामकाजात गाजण्याची शक्यता. त्यामुळे असे विविध मुद्दे आहेत, त्यावरून आजचं कामकाज जे आहे ते चालणार आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांच्या संदर्भातला मुद्दा असेल, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा विधान भवनात पार पडते, त्यामुळे काय निर्णय होतात यामध्ये सुद्धा हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी नक्कीच नक्कीच धनंजय, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
करण.